नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि आरतीज कुकिंग या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आलूपुरीची रेसिपी. तर चला रेसिपी सुरू करूया. अगदी चमचमीत अशी आणि झणझणीत अशी आलूपुरी. तर सर्वात आधी बटाटे आपण स्वच्छ धुवून घेऊयात आणि कुकरला लावून घेऊयात. आता कणिक मळून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ टाकूयात, थोडासा ओवा आणि एक पळी तेल घालून घेऊयात आणि छान असं हे पीठ मळून घेऊयात. छान असं कणिक हे मळून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता. बटाटे उकडून घेतले, त्याची साल काढून घेतले. भाजीला फोडणी देऊयात. कढई ठेवली आहे, त्यात तेल घालूया, जिरा, मोहरी घातली आहे, पाच सहा कढीपत्त्याची पानं घालूया, एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घालूया. आता हे छान परतूया. कांदा छान परतल्यावर त्यात आपण आलं लसूण घालूयात, तेही छान परतवून घेऊयात. एक टोमॅटो बारीक चिरून घातलाय, तेही छान परतवून घेऊयात. पाव चमचा हळद, लाल तिखट घालूया, गरम मसाला घातलाय, तेही छान परतवून घेऊयात. छान असा रंग आलाय, तुम्ही पाहू शकता. आता आपण त्यात बटाटे घालूया, असे कुस्करून घालायचे आहेत. छान एकत्र करूया. आता आवडीनुसार पाणी घालूयात. तुम्ही इथे पाहू शकता. थोडीशी कोथिंबीर, कस्तुरी मेथी घातली आहे मी, चवीनुसार मीठ. आता याला छान उकळी येऊ देऊयात. तुम्ही इथे पाहू शकता आपली भाजी छान तयार झाली आहे. मी पुऱ्या बनवून घेतल्या, त्या आपण तळून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता पुरी कशी टमटमीत फुगली आहे. आता आपली आलूपुरी तयार आहे. आपण सर्व करून घेऊया. अगदी बाजारात मिळते तशीच ही आलूपुरी बनवून तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा. जर कधी चमचमीत खायची इच्छा झाली तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. अगदी लहान मोठ्या सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. झटपट तयार होते.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. श्री स्वामी समर्थ.